राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांची छत्रपती संभाजीनगरात भेट घेऊन राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला आहे. निष्ठावान कार्यकर्त्यांच्या संवाद साधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता पाथरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे परभणी जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दुर्राणी या यांच्यात बंद दाराआड चर्चा झाली होती. त्याचवेळी लवकरच दुर्राणी पक्षप्रवेश करतील असे चिन्हे निर्माण झाली होती. दरम्यान ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या छत्रपती न संभाजीनगर येथील दौऱ्यादरम्यान माजी आमदार दुर्राणी यांनी भेट घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या पवार गटात प्रवेश केला आहे.